आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानासंदर्भात या ठिकाणी प्रांत असतील, आमदार महोदय असतील, तहसीलदार होते, नंतर मुख्याधिकारी होते, अनेक बिकट प्रश्न या ठिकाणी सध्या ग्राउंडचा झालेला आहे. आपण ते मागणी आज केलेली, काय सांगाल?
क्रीडा संकुलाला जो अव्वाच्या सव्वा पैसा लावला तर त्या त्या ठिकाणी तिथे न लावता तो जर या ग्राउंडवर लावला, भुसावळ शहराचं खरं वैभव म्हणजे DS ground आहे, तर तो इथं लागला तर त्याचा खूप जास्त फायदा होईल.
इनकी आज्ञा से इस 74वें गणतंत्र दिवस समारोह का जो भुसावल तालुके से आयोजित किया गया, मैं उसकी समाप्ति की घोषणा करता हूं. हमारे इस 74वें गणतंत्र दिवस का कार्यक्रम बड़ी शान के साथ, बहुत बहुत शुभकामनाएं इस गणतंत्र दिवस की प्रांत अधिकारी के कार्यालय की ओर से.
सगळं बंद झालेलं. मैदान खूपच खराब झालेलं आहे, तरी आपण आमदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, CO साहेब असतील, यांना सर्वांना निवेदन दिलेलं आहे आणि सर्वांना रिक्वेस्ट केलेली आहे की ग्राउंडची लवकरात लवकर तुम्ही मरम्मत केली पाहिजे. आणि इथे मुरुम वगैरे सगळा टाकून तुम्ही बघू शकता, सगळ्या ठिकाणी पूर्ण ग्राउंड खराब झालेलं आहे. लाल माती टाकली पाहिजे आणि पिच तयार झाली पाहिजे, मैदानाला गेट लागले पाहिजे, एका साईडला शौचालय ती देखील मागणी केलेली आहे आम्ही.
बरं, काय मग उत्तर काय मिळालं महोदयांकडनं?
पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. प्रांत साहेबांनी शब्द दिला आहे की तुम्हाला येत्या काही दिवसातच ग्राउंडचा चेहरामोहरा बदललेला दिसेल. बरोबर, भुसावळ शहर हे खेळाची पंढरी म्हणून ओळखले जाते. भुसावळ शहरातून अनेक विविध खेळांमध्ये खेळाडूंनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. तसंच म्हणूनच प्रत्येकांची अशी इच्छा आहे की ग्राउंडचं सपाटीकरण झालं पाहिजे, मैदानी खेळाला प्रोत्साहन भेटलं पाहिजे.
माझी अजून एक अशी मागणी होती की क्रीडा संकुलाला जो अव्वाच्या सव्वा पैसा लावला तर त्या त्या ठिकाणी तिथे न लावता तो जर ह्या ग्राउंडवर लावला, भुसावळ शहराचं खरं वैभव म्हणजे DS ground आहे, तर तो इथे लागला तर त्याचा खूप जास्त फायदा होईल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.